सिंह राशीच्या लोकांनो, मार्च नंतर तुमच्या आयुष्यात असं काही घडणार आहे जे आजपर्यंत कधीच घडलं नव्हतं. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनेलमध्ये. सिंह राशीच्या लोकांनो, मार्च दोन हजार पंचवीस नंतर तुमच्या आयुष्यात जे घडणार आहे त्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. हे बदल इतके खोलवर आणि प्रभावी असतील की तुम्हाला वाटेल एखाद्या नव्या अध्यायाची सुरुवात होते आहे. सिंह राशीच्या लोकांसाठी मार्च दोन हजार पंचवीस नंतर येणाऱ्या परिवर्तनाचा हा एक अत्यंत सविस्तर आणि सखोल आढावा देते. तुमच्या आयुष्यात अशी काही क्रांती घडणार आहे जी आजवरच्या कोणत्याही टप्प्यापेक्षा वेगळी आणि विलक्षण असेल. चला, हे बदल आपण टप्प्याटप्प्याने जीवनाच्या प्रत्येक पैलूवर पाहूया. एक. ग्रहांची महत्त्वाची स्थिती आणि तिचा सिंह राशीवर परिणाम. गुरु बृहस्पती नवम स्थानात प्रवेश. नवम स्थान हे भाग्य, धर्म, विद्या, विदेश आणि आध्यात्मिक प्रगती याचं स्थान असतं. गुरु जेव्हा नवम स्थानात प्रवेश करतो तेव्हा तो भाग्यसंपन्न कालखंड सुरू करतो. मार्च दोन हजार पंचवीस नंतर गुरु याच स्थानात येणार आहे, ज्यामुळे सिंह राशीच्या लोकांचे भाग्य प्रबळ होईल, अडकलेली कामं मार्गी लागतील आणि तुमच्या कष्टांना फळ मिळेल. शनी दशम स्थानात कर्मस्थानात स्थित. दशम स्थानावर शनीचा स्थायित्व लाभतो. शनी तुमच्याकडून शिस्त, संयम आणि मेहनतीची मागणी करेल, पण योग्य प्रयत्न केल्यास भव्य यश नक्की मिळेल. तुमच्या कारकिर्दीत आणि व्यवसायात मोठा बदल अपेक्षित आहे. नवीन जबाबदाऱ्या, उच्च पदोन्नती किंवा स्वतःचा मोठा व्यवसाय सुरू करण्याची संधी मिळेल. दोन. आर्थिक क्षेत्रात क्रांतिकारी बदल, नवीन आर्थिक संधी आणि संपत्तीची वाढ. जुने अडकलेले पैसे किंवा गुंतवणूक परत मिळेल. घर, जमीन किंवा व्यावसायिक मालमत्तेची खरेदी होईल. शेअर बाजार, म्युच्युअल फंड किंवा सोन्यात गुंतवणूक केल्यास त्यातून चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. विदेशातून आर्थिक लाभ, विदेशी कंपन्यांसोबत व्यवहार, निर्यात, आयात व्यवसाय सुरू होईल. परदेशी शिक्षण किंवा नोकरीच्या ऑफर्स येऊ शकतात. तीन. करिअर आणि व्यवसायात जबरदस्त प्रगती, नवीन प्रोजेक्ट आणि जबाबदाऱ्या. ज्या लोकांनी सतत मेहनत केली आहे त्यांना मार्चनंतर लीडरशिप रोल्स मिळतील. बड्या कंपन्यांतून ऑफर्स येतील. सरकारी नोकरदारांना प्रमोशन किंवा स्थानांतरणाच्या चांगल्या संधी मिळतील. स्वतःचा व्यवसाय सुरू करणे, स्वतःच्या नावावर स्टार्टअप किंवा उद्योगाची संधी मिळेल. व्यापारात अचानक वाढ, नवीन क्लायंट्स आणि स्पर्धकांवर मात करण्याची क्षमता वाढेल. चार. वैयक्तिक आणि कौटुंबिक जीवनात घडणारे बदल. प्रेमसंबंध आणि विवाह. जे सिंगल आहेत त्यांना अचानक योग्य जीवनसाथी मिळेल. हे नातं फार वेगळं असेल, जे समान ध्येय आधारित असेल. विवाहित लोकांच्या नात्यातील गैरसमज दूर होऊन प्रेम, विश्वास आणि आपुलकी वाढेल. कौटुंबिक संपत्तीचे बटवारे तुमच्या बाजूने होतील. वारसा मिळवण्याच्या दृष्टीने ही योग्य वेळ आहे. वडिलांचे किंवा पूर्वजांचे आशीर्वाद लाभतील, ज्यामुळे घरात शांती आणि समाधान येईल.
पाच. आरोग्यातील चांगले बदल. शारीरिक आरोग्य, हृदयविकार, रक्तदाब, पित्त यासंबंधित त्रास कमी होईल. व्यायाम, प्राणायाम आणि सूर्यनमस्कार यामध्ये रस निर्माण होईल, त्यामुळे तब्येत बळकट होईल. मानसिक आरोग्य आणि आत्मिक समाधान. मन शांत राहील, चिंता कमी होईल आणि आत्मविश्वासात भर पडेल. ध्यानधारणा आणि साधना यांमध्ये रस निर्माण होईल. सहा. आध्यात्मिक आणि धार्मिक प्रगती. तीर्थयात्रा आणि गुरुचा आशीर्वाद. काशी, हरिद्वार, बद्रीनाथ किंवा दक्षिण भारतातील प्रमुख तीर्थक्षेत्रांची यात्रा होईल. योग्य गुरु मिळेल किंवा आध्यात्मिक गुरुशी नाते जुळेल. दानधर्म आणि पुण्यसंचय. गरजूंना अन्नदान, वस्त्रदान, शिक्षणासाठी मदत याची प्रेरणा होईल. यामुळे जीवनात एक वेगळा आध्यात्मिक आनंद मिळेल. सात. विशेष ग्रहयोग ज्यामुळे हे सगळं घडेल. गुरु नवम आणि शनी दशम युती. ही स्थिती सिंह राशीसाठी धर्म कर्म संयोग घडवते. कर्माचा योग्य वेळी योग्य फल मिळणार आहे. राहू केतूचा संक्रमण. राहू तुमच्या नवम स्थानातून पुढे जाईल आणि केतू तृतीय स्थानात येईल. याचा परिणाम म्हणजे धैर्य, आत्मविश्वास आणि प्रवासात यश. आठ. मार्च दोन हजार पंचवीस नंतर सिंह राशींसाठी वेळापत्रक. मार्च ते जून दोन हजार पंचवीस भाग्याचा उदय होईल. नोकरीत बढती, व्यवसायात यश, विवाह किंवा प्रेमविवाहाची शक्यता, प्रवास वाढतील, विशेषतः परदेशगमन. जुलै ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस घर खरेदी किंवा नवीन व्यवसाय सुरू करण्याचा योग्य काळ. कौटुंबिक वाद मिटतील, वारसाहक्क लाभतील, शरीर आणि मनाला ऊर्जा मिळेल. नोव्हेंबर ते डिसेंबर दोन हजार पंचवीस महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी सर्वोत्तम काळ. गुरुपौर्णिमा किंवा दीपावलीच्या आसपास विशेष साधना लाभदायक ठरेल. अचानक आर्थिक लाभाची शक्यता. उपाय आणि मार्गदर्शन. विशेष प्रभावासाठी दररोज सकाळी सूर्याला तांब्याच्या लोट्याने जल अर्पण करा. ओम भृणी सूर्याय नमः या मंत्राचा अकरा किंवा एकवीस वेळा जप करा. गुरुवारच्या दिवशी पिवळं वस्त्र परिधान करा आणि पिवळ्या वस्तूंचे दान करा. चणाडाळ, गहू, पिवळी फळं. वडिलांसह किंवा गुरूंसह वेळ घालवा. शनिवारी काळ्या वस्त्रांचा त्याग करा. शनी मंदिरात जाऊन तेल दान करा आणि ओम शनैश्चराय नमः मंत्र जपा. मार्च दोन हजार पंचवीस नंतर सिंह राशीच्या आयुष्यात जो बदल होतो आहे तो केवळ भौतिक प्रगतीपुरता मर्यादित नाही. हा बदल आहे जीवनाच्या प्रत्येक अंगावर, आर्थिक, कौटुंबिक, सामाजिक, मानसिक आणि आध्यात्मिक. नवा अध्याय सुरू होतोय, ज्यात सिंह राशीचं स्वाभाविक नेतृत्व, आत्मविश्वास आणि ध्येयाग्रह अधिक बळकट होईल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट आणि सांगा. आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.